तर लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर आम्ही दुसऱ्याच दिवशी इकडे पुण्याला यायला बसलो आणि उतरलोही सकाळी. आणि त्याच दिवशी गुरुवार होता, मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आणि त्याच दिवशी दत्त जयंती होती. तर दत्ताचं मंदिर बघू शकता किती छान सजलं आहे. कारण मी रायाला सकाळी सोडून आले होते, लवकर आल्यामुळे त्याची शाळा त्याला भेटली आणि येताना म्हटलं मस्तपैकी एखादा चहा प्यावा, कारण चहा पिल्याशिवाय तर दिवसाची सुरुवात चांगली होत नाही असं माझं तर मन आहे. म्हणजे हे तर काही चहा पित नाही, मला एकटीलाच चहा घ्यायचा होता आणि खरंच चहा पिल्यावर एवढं फ्रेश वाटलं ना. थोडासा नॉर्मल थंड होता कारण ते त्यांनी कॅटलीत ठेवला होता, पण हाच जर चहा कडक असा गरम गरम असता ना तर खरंच खूप छान असं फ्रेश वाटलं असतं. तरी चहा पिला. नंतर संध्याकाळी मी माझ्याच रूममध्ये पूजा मांडली होती, कारण मागच्या गुरुवारी मी वहिनीच्या इथं होते तिथे मांडली होती. थोडाफार पसारा लावलेला आहे मी आणि ह्याच व्हिडिओच्या खाली मी मोठ्या व्हिडिओची लिंक देते, जेणेकरून मी माझा रूम कसं चेंज केलं आहे आणि त्याचं काम काय झालं हे तुम्हाला मी दाखवलं आहे. नंतर इथं पूजा झाली, आरती झाली आणि नंतर बनवायची होती मला. मी पहिल्यांदा या रूममध्ये काहीतरी स्वीट बनवणार होते, इथे बनवली होती मी खीर. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.